एकनाथ शिंदे यांनी राज्यभर राबवलेल्या लाडकी बहीण नंतर लाडकी सून या योजनेअंतर्गत सुनेवर होणाऱ्या छळाला थांबवून तिला तात्काळ मदत व न्याय मिळावा यासाठी शिवसेना शिंदे गट सक्रियपणे पुढाकार घेत आहे. अकोल्यात एका सुशिक्षित तरुणाकडून पत्नीवर सातत्याने छळ आणि मारहाण केली जात असल्याची माहिती समोर आली आहे. पीडित महिलेनं हा प्रकार शिंदे गटातील एका पदाधिकाऱ्याला सांगितल्यानंतर तिला मानसिक आधार देण्यासाठी शिवसेनेचे कार्यकर्ते तात्काळ पुढे सरसावले. महिलेची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन तिच्यासोबत उभे राहत तिला धीर दिला. पोलिसांनीही तात्काळ कारवाई करत महिलेला मारहाण करणाऱ्या युवकाला ताब्यात घेतलं. या संपूर्ण प्रकरणामुळे अत्याचारग्रस्त महिलेला मोठा मानसिक आधार मिळाला असून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या तात्काळ हस्तक्षेपानं आणखी एक महिला अन्यायातून बाहेर येत असल्याचं समाधान व्यक्त केला जातोय.
आज एका पीडित महिलेची तक्रार शिंदे सेनेकडे आली आणि शिंदे साहेबांचा एक अभियान आहे की लाडकी सून अभियान, ज्या महिलांना, ज्या सुनांना घरात परिवारात स्वतःच्या सासराकडून किंवा नवऱ्याकडून काही मारहाण होते, त्रास होते, अशा महिलांच्या पाठीमागे शिवसेना ही खंबीरपणे उभी आहे आणि ते प्रकरण आज एक अकोल्यात घडलेलं आहे. एक पीडित महिलेची तक्रार एक आज आमच्याजवळ आली. आज अकोला जिल्ह्यातील सर्व शिवसेना या ठिकाणी सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला त्या महिलेला घेऊन आम्ही या ठिकाणी आलो आणि त्या महिलेला धीर दिला, पोलीस प्रशासनाजवळ त्यांची तक्रार दिली आणि पोलिसांनीसुद्धा तातडीने त्या महिलेला सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आणि तिला त्रास देणाऱ्या तिच्या नवऱ्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. शिंदे साहेबांच्या या अभियानाअंतर्गत आज अकोला जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्या पीडित सुनेच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी आहे.